सदारत्न गुणवर्ते यांनी काही कारण नसताना किंवा संबंध नसताना मराठा आमदारावर गंभीर आरोप केलेले आहेत. त्याचा वस्तुस्थितीशी काही संबंध नाही. बीड जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने संतोष देशमुख सरपंच मस्साजोग यांचं अपहरण आणि त्यानंतर हत्या झाली आणि ज्या वाईट पद्धतीनं ही हत्या केली गेली, माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना होती आणि त्यामुळं सबंध जिल्ह्यात, राज्यात, देशामध्ये एक निश्चितपणानं तीव्र प्रतिक्रिया उमटली. मारेकरी वंजारी समाजाचे होते, परंतु अनेक वेळेला स्पष्टीकरण करून सांगितले की हे वंजारा मराठा वाद नाही, हा खंडणी मागण्याचा प्रकार होता आणि त्यामुळं खंडणीखोर आणि सर्वसामान्य सरपंच त्या गावामध्ये तो प्रकल्प उभा राहावा याच्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष हे या वादाचं स्वरूप होतं. परंतु दुर्दैवाने आता ही सर्व माणसं धनंजय मुंडे साहेबांच्या एकदम जवळची असल्यामुळं त्यामध्ये त्यांच्यावरही त्यांचा राजीनामा मागणं किंवा त्यांच्यावरही परस्पर काही प्रमाणामध्ये या सर्व प्रकरणाची जबाबदारी येते आणि म्हणून निश्चितपणानं या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं, परंतु त्यांना कुणीही जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी झालेलं नाही.